घासणी घेतली आणि ती कट करून पाईपात टाकली, काय होतंय? पाईप साफ होतो. तर चला करून बघूया. मी पण एक पाईप घेतलाय, घासणी आपल्याकडे कट करूया थोडी. नो, अशा प्रकारे ही ओढी घेतली घासणी, ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्या पाईपामध्ये भरपूर शेवाळ आले, लय दिवस वापर वापरून वापरून ह्यात शेवाळ येतच. तर बघूया शेवाळ निघते का नाही. अशा प्रकारे हे ढकलायचंय आणि आपले नळाला जोडायचं. आता बघूया इकडे इकडे निघते का काय.
त्याच्यावर घ्या, ही त्याच्यावर घ्या, दिसल.
शेवाळ तर यायला लागले, पण ते आपले अजून अडक घासणी निघली नाही. मित्रांनो त्याला प्रेशर कमी पडतोय बहुतेक, प्रेशर वाढवूया जरा. आता काय करू, मोटर चालू करून बघूया.
गेली चल.
मित्रांनो आता मोटर चालू केली, आता बघूया निघते का ती. घासणी कुठं अडकली, घासणी पुढे येणे.
गेली गेली. घासणी लय लांब आहे अजून, मी बघितली. शेवट तर निघते ना. धर. शेवटचं काढा.
मित्रांनो शेवाळ निघायला लागले बघा, हो का, का शेवाळ, हो का.
घासणी आली.
मित्रांनो बऱ्यापैकी शेवाळ निघलेलं आहे. ट्रिक हंड्रेड पर्सेंट वर्किंग आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघू शकता. शेवाळ बघा, पाईप सगळा खरडून निघलेला आहे. आता अजून एकदा ट्राय करूया, बघूया अजून एकदा शेवाळ आलंच पाहिजे. बघूया अजून एकदा गाणी. हो का
निघते की. अयो, ते धुवा ना, धुवा परत परत टाकायचे, धुवा तर परत एकदा टाका.
मित्रांनो, दोन वेळा टाकली तर दोन वेळा चांगलं शेवाळ निघलं, तर शंभर टक्के वर्किंग ट्रिक आहे. अजून एकदा टाकून बघूया तिसऱ्या वेळेस. आता काय केलंय, परत एकदा धुतलेली. चला या,
आली आली वाटतं का नाही? आता आली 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 आली.
आले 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 आले.
तेवढीच गाणं येईल ती परत.
मित्रांनो शंभर टक्के वर्किंग आहे. तुमचा जर पाईप अशा प्रकारे शेवाळ आणि जाम झाला असेल तर तुम्ही ट्राय करून बघू शकता. शंभर टक्के रिझल्ट आहे आणि चांगला पाईप साफ होऊन निघतं. आमचं तर पाईपातनं भरपूर शेवाळ निघलं. चला बाय बाय.